हो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो खुश खबर खुश खबर खबर लवकर तुम्ही पटापट तुमचे अकाउंट चेक करा जेणेकरून तुमच्या अकाउंटला पंधराशे रुपये जमा झाले की नाही हे तुम्हाला माहिती पडेल त्या महिन्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता तो हप्ता आता तुमच्या अकाउंटला जमा झालेला आहे तर लाडक्या बहिणींनो हा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा काय की आतापर्यंत किती महिलांना पैसे वाटप झालेले आहे सोबतच कोणत्या जिल्ह्यात वाटप झालेलं नाहीये सोबतच अनेक प्रश्नांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी वाचा फोडणार आहे तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा अनेक प्रश्नांना या ठिकाणी मी सॉल्व्ह करणार आहे लाडक्या बहिणींना जर तुम्ही बघितलं असेल लाडक्या खुश खुशखबर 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 पुन्हा हप्ता जमा पुन्हा हप्ता जमा चेक करा तुमचा हप्ता जमा झालाय की नाही चेक करा तुमचा हप्ता जमा झालाय की नाही सोबतच तुमच्या अनेक प्रश्नांना या व्हिडिओच्या माध्यमातून वाचा फोडणार आहे सोबतच लाडक्या बहिणीनं लवकर अकाउंट चेक करा तुमच्या अकाउंटला पैसे जमा झाले की नाही किती महिलांना पैसे वाटप झालेले आहे कोणत्या जिल्ह्यांमध्ये वाटप झाले अनेक महिला बहिण्यांचे मॅसेजेस आले आहेत की आमच्या जिल्ह्यांमध्ये अजूनही पैसा मिळाला नाही आहे जून जुलैचा पैसा मिळालेला नाही आहे ज्या अपात्र बहिणी होत्या त्यांना जून जुलैचा हप्ता मिळाला नाही डायरेक्ट ऑगस्टचा हप्ता मिळालेला आहे त्या बहिणींनी काय करावं त्या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक प्रश्नांचे उत्तरे तुमच्या समोर ठेवणार आहे तर म्हणून तुम्ही लवकरात लवकर चेक करा तुम्हाला की तुम्हा, तुम्हाला हप्ता जमा झाले आहे की नाही बघा लाडक्या बहिणींना आपण सकाळीच आपली ही जी मागणी पत्र आहे तुम्हाला दाखवलं होतं हे सगळं मागणी पत्र आपण सरकारकडे दिलं होतं त्याच्या माध्यमातून आपण बारावा आणि तेरा हप्ता सरकारला मागितलं होतं आणि सरकारने सुद्धा आपल्याला सांगितलं होतं की जमा होणार आहे तर काही काळजी करू नका तुम्हाला मिळणार आहे डोंट वरी ठीक आहे सोबतच लाडक्या बहिणींनो या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला हे सांगू इच्छितो हो की माझं आदिती तटकरे मॅम काय बोलणं झालं होतं तेही मला तुम्हाला सांगायचं आहे सोबतच बघा हे तुम्हाला मेसेज दिसतोय की मी दोन मॅसेजेस घेऊन आलो आहे पंधराशे रुपये क्रेडिट डेट कोणता महिना आहे ऑगस्टचा महिना दोन हजार पंचवीस इकडे सुद्धा जर बघितलं पंधराशे रुपये ऑगस्टचा महिना है ना दोन हजार पंचवीसचा तर बघा लाडक्या बहिणींनो हा जो मॅसेज आहे हा यवतमाळ जिल्ह्याचा आहे बरोबर आणि हा जो मॅसेज आहे हा नागपूर जिल्ह्यामधला आहे बाजूचा ठीक आहे हा जो मॅसेज आहे नागपूर जिल्ह्याचा आहे तर बघा काही जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप सुरू झालेलं आहे तर काही जिल्ह्यांमध्ये झालेला नाही आहे तर लाडक्या बहिणींनो कोणत्या जिल्ह्यांमध्ये आता वाटप सुरू झालेलं आहे आणि आज कोणत्या जिल्ह्यामध्ये होणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे पुण्यामध्ये आज पैसे येणार आहे पुणेमध्ये येणार आहे आज उस्मानाबाद मध्ये येणार आहे मुंबईमध्ये येणार आहे ठाणे मध्ये येणार आहे अहिल्यानगरमध्ये सुद्धा आज पैसे जमा होणार आहे काल या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप झाले नाही काल जर तुम्ही बघितलं असेल तर लाडक्या बहिणींनो त्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता मिळाला नव्हता त्यांना सुद्धा ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळालेला आहे तर घाबरायचं काही कारण नाही आहे सगळे पैसे तुम्हाला मिळणार आहे फक्त वेट करा आधी तटकरेबाई सुद्धा काय म्हणणं आहे हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा बघा सर्वात पहिले या महाराष्ट्रामध्ये व्हिडिओ मी बनवला होता बावीस तासाच्या अगोदर म्हणजेच काय सकाळी नऊ वाजता अजूनही चोवीस तास व्हायचे आहे आणि तिथे मी तुम्हाला जर व्हिडिओमध्ये जर बघितलं असेल आज वाटप हा डायरेक्टली व्हिडिओ बनवलेला होता तर लाडक्या बहिणीने तुम्ही हा व्हिडिओ जर बघितला असेल तर तुम्ही माझ्या अं हिच्यामध्ये जा जी के अकॅडमीमध्ये जा तिथे तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता बरोबर आणि बाजूला जर तुम्ही बघितलं असेल तर हाऊ टू मेक थ्री ऍक्शन ट्रेडिंग फोटो अशा पद्धतीचे असे फोटो बघू शकता तुम्ही युट्यूबला फेसबुकला ला बघितलं ला, असेल तर त्याचाही व्हिडिओ बनवला तुम्ही तोही बघू शकता पण सर्वात पहिल्यांदा आपण लाडक्या बहिणींना सांगितलं होतं की आज वाटप होणार आहे आणि लगेच एक वाजताच्या सुमारामध्ये लाडक्या बहिणीनं तुमच्या अकाउंटला पैसे यायला सुरुवात झाले बघा मला अजून तुम्हाला इथे एक सांगायचं आहे त्या आदिती तटकरे मॅम आहे यांनी एक स्टेटमेंट मला दिलेलं आहे आदिती तटकरे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महिला क्रांती अखंडपणे सुरू आणि आजपासून सुरुवात करणार आहे असं त्यांनी एक वाजताच्या सुमारास टाकलं फेसबुकला ला टाकलं लाडक्या बहिणीनो आदिती तटकरे मॅमने हे सांगितलेलं आहे इतकी कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन आपल्यापर्यंत पोहोचली होती की ऑगस्ट महिन्याचा हप्ता म्हणजे एकाच महिन्याचा हप्ता चौदावा हप्ता लाडक्या बहिणींच्या अकाउंटला पण तू नेणारे पुढचे दोन महिने म्हणजे सप्टेंबर प्लस ऑक्टोबर पंधरावा आणि सोळावा हे दोन्ही हप्ते एकत्र तुम्हाला मिळणार आहे म्हणजे खुशखबर तर काल भेटली आणि ही आता डबल खुशखबर तुमच्यासाठी आहे लाडक्या बहिणींनो त्याच्या बहिणींना असं वाटतं की पंधरावा आणि सोळावा हप्ता एकत्र मिळावा ही एकदम कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन आहे कारण मी स्वतः आदित्य तटकरे मॅमशी भेटलेलो आहे आणि त्यांनी आपल्याला ही माहिती दिली की पंधरावा आणि सोळावा हप्ता एकत्र मिळणार आहे लाडक्या बहिणीनो एकत्र मिळणार आहे बरोबर सोबतच जो बारावा आणि तेरावा हप्ता आहे याचीही पडताळणी सुरू आहे आणि पडताळणी झाल्यानंतर तो सगळा तुम्हाला मिळणार आहे हेही सुद्धा आपल्याला आश्वासन दिलेलं होतं आदित्य तटकरे मॅमनी म्हणून लाडक्या बहिणीनं तुम्हाला सांगतो की ऑथेंटिक ऑथेंटिक किंवा ज्याही गोष्टी खऱ्या असतात जे व्हिडिओज खरे असतात त्यांनाच तुम्ही बघत चला तुम्ही कोणाचेही व्हिडिओ बघता आणि काहीही करता म्हणून सांगतोय आपण स्वतः कुठे गेलो तर मुंबईला गेलो तर तुमच्या मागण्या घेऊन मी तुम्हाला सगळं दाखवलं बरोबर सगळ्या मागण्या सुद्धा दाखवलं मागणी पत्र सुद्धा दाखवलं त्याचबरोबर मी स्वतः गेलो तेही तुम्हाला सांगितलं त्यानंतर बघा काही बहिण्यांचे मेसेजेस आहेत दादा मला ऑगस्ट सप्ताह आलेला आहे म्हणजे बघा एक जे बहीण होती तिला ती अपात्र झाली होती कल्पना गायकवाड ती अपात्र होती जून सॉरी जुलै हप्त्यामध्ये त्यांना जुलैचा हप्ता अजूनही आला नाही ठीक आहे दादा तुमच्यामुळे ते शक्य झाले तुमचे खूप खूप धन्यवाद आता आमचे हप्ते बंद होणार नाही ना येस आता तुमचे हफ्ते बंद होणार नाही ते ठीक आहे सर्वात महत्वाची अपडेट आहे ती दादा जून जुलै ऑगस्ट बघा मुंबईमध्ये मी तुम्हाला आता सांगितलं की जमा झालेलं नाही आहे काल मुंबईमध्ये नाही आहे पुण्यामध्ये जमा झालं नाही अहिल्यानगरमध्ये नाही आहे उस्मानाबाद नाही आहे नागपूरचा काही भाग आहे तिथे जमा झालेला नाही आहे आम्हाला जून जुलैच्या हप्ते त्यातला एकही हप्ता आलेला आहे मध्ये सुद्धा हप्ता आलेला नाहीये पैसे आले बघा प्रतिभा घुढे एक दाई आहे त्यांनी सरळ सांगितलं की पैसे आलेले आहे जून जुलै पासून आमचे हप्ते आलेले अहिल्यानगर बघा इथे तर मला लाडक्या बहिणींना इथे एकच सांगायचं आहे की घाबरू नका आता लाडक्या बहिणींनो प्रत्येक बहिणीच्या अकाउंटमध्ये प्रत्येक बहिणीच्या अकाउंट मध्ये पंधराशे रुपये जमा होणार म्हणजे होणार आज उद्या आणि परवा दोन ते तीन दिवसांचा कालावधी लागतो प्रत्येक बहिणीच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहे हे बघा तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल ऑगस्ट महिन्याचे का दिले कारण लाडक्या बहिणींच्या मनामध्ये भयंकर असून तो निर्माण झाला होता सरकारबद्दल आणि लाडक्या बहिणींना आपण तर डायरेक्ट मागणी पत्र घेऊन मुंबईला पोहोचलो होतं सरकारतर्फे लाडक्या तर्फे आणि म्हणून सरकारला जो असंतोष लाडक्या बहिणीच्या मनात झाला होता तो संपवायचा होता बरोबर एका बहिणीने टाकलाय ऑगस्टचे पण नाही आले ऑगस्ट महिन्याचे पण नाही आले बरोबर येतील ताई काही घाबरू नका आता हंड्रेड पर्सेंट येणार म्हणजे येणार भाऊ पैसे आले दोन वाजून छेचाळीस मिनिटांनी जमा झाले बघा एक सुरुवात झाली लाडक्या बहिणींनो एक वाजताच्या सुमारास एक वाजताच्या काल अकरा तारखेला अकरा सप्टेंबरला त्याच्यानंतर ही डबल सुरुवात झाली सहा वाजता आणि अशा पद्धतीने दोन फेजेस मध्ये लाडक्या बहिणीनं पैसे जमावायला सुरुवात झाली आज सुद्धा सकाळी नऊ वाजेपासून याची सुरुवात होणार आहे सकाळी नऊ वाजेपासून म्हणजे बारा बारा सप्टेंबरला आणि आज तीन वेळा अकाउंटला पैसे येऊ शकतात बारा सप्टेंबर इकडे संध्याकाळी सहा पी एम अशा पद्धतीने तीन मध्ये आज पैसे जमा होतील त्याच्यामध्ये मुंबई पुणे उस्मानाबाद धाराशिव या जिल्ह्यांचा तिथे नंबर असेल बरोबर ते बघा पन केले पंधराशे रुपयाले जून जुलै पैसे आले नाही पुणे पुणे मध्ये आलेलाच नाही जुन्नर तालुक्यामध्ये सुद्धा आलेले घाबरू नका लाडक्या बहिणींनो आता ते असतं म्हणतो ना आपण दगडावरची पांढरी रेश आहे तर हंड्रेड अँड वन पर्सेंट प्रत्येक बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहे बरोबर तर घाबरू नका तुमच्या अकाउंटला येणार आहे पुन्हा हप्ता जमा होणार आहे तुम्ही आजच नऊ वाजले की तुम्ही तुमचं अकाउंट चेक करा तुमचा मोबाईल चेक करा आणि लाडक्या बहिणींनो व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला कारण मी तुम्हाला इथे सुद्धा एक अपडेट देणार आहे अत्यंत महत्वाची अपडेट आहे की ज्याच्यामध्ये पंधरावा आणि सोळावा हप्ता मला एकत्र मिळणार आहे आणि मी सांगतो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ते सांगणारा मीच असेल ते सांगणारा मीच असेल की पंधरावा आणि सोळावा हप्ता एकत्र मिळणार आहे कारण काय नवरात्री आहे आणि त्याचबरोबर दिवाळी आहे हे आपल्याला इन्फॉर्मेशन मिळालेली आहे मी स्वतः आदित्य तटकरे मॅमशी भेटायला गेलो होतो तुमचं मागणी पत्र मागायला गेलो होतो तुमचं सॉरी मागणी पत्र द्यायला गेलो होतो तेव्हाच मला त्यांनी सांगितलं की लाडक्या बहिणींना आम्ही आता ऑगस्ट आणि सप्टेंबर सप्ताह एकत्र एक देणार नाही म्हणजे चौदावा आणि पंधरावा एकत्र देणार नाहीये कारण की आम्ही थोडस लेट झालो आणि नमो शेतकरी जो महासन्मान निधी होता यालाही आम्हाला शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवायचं आहे म्हणून आम्ही डायरेक्टली वा आणि पंधरा देऊ शकत नाही कारण की तिकडे दोन हजार कोटी गेले आमचे म्हणून त्यांनी सरळ स्टेटमेंट दिलं होतं की पंधरावा आणि सोळावा म्हणजे दिवाळीलाही आम्ही लाडक्या बहिणींना खुश करणार आहोत म्हणजे लाडक्या बहिणींच्या मनामध्ये जो असंतोष होता तो आम्हाला संपून टाकायचा आहे म्हणून लाडक्या बहिणीनो तुम्हाला एवढंच सांगत असतो की जी खरी इन्फॉर्मेशन असतं योग्य माहिती असतं तीच तुम्ही बघत चला बाकीच्या कोणत्याही न्यूजवर विश्वास ठेवू नका कोणी भरमसाठ दिवसांमध्ये व्हिडिओ बनवतो तरी तिथे हजारो व्यूज असतात मी तुम्हाला इतकी कॉन्फिडेन्शियल किंवा इतकी खरी माहिती देतो तुम्ही सपोर्ट करत नाही म्हणून लाडक्या बहिणींनो एक नम्र विनंती आहे नक्की तुम्ही व्हिडिओला शेअर करत चला लाईक करत चला सबस्क्राईब करत चला कमेंट करत चला ज्या ज्या बहिणींना या महिन्याचा हप्ता मिळाला त्यांनी कमेंट मध्ये सांगा की हप्ता मिळालेला आहे ज्या बहिणींना अजूनही मिळाला नाही त्यांनी सुद्धा कमेंट मध्ये सांगा आणि तुमचा जिल्हा सांगा म्हणजे माहिती पडेल की कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळाला आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये नाही आता इथे मी थांबतो आणि नवीन व्हिडिओमध्ये भेटतो जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम